अरे ओबीसी समाज एक दिवस तुमच्या दादागिरीला आम्ही घाबरणार नाही. 6-6 कोटी लोक, 6-6 कोटी लोकांना तुम्ही म्हणत आहे, त्या 6 कोटी लोकांना तुम्ही जर का दादागिरी करत असाल तर आमच्या
मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीचा दुसरा टप्पा नाशिकमध्ये सुरू झाला आणि तपोवनातून रॅली निघताच ओबीसी सुवर्णकार समाजाचे गजू घोडके यांनी याआधीच ओबीसी सुवर्णकार समाजाच्या वतीनं काळे झेंडे दाखवण्यात येईल असा इशारा दिला होता. त्याच अनुषंगानं गजू घोडके यांनी शंकरनगर परिसरातील टाकळी रोड येथील आपल्या निवासस्थानी या ठिकाणीच मनोज जरांगे पाटील यांच्या या रॅलीचा निषेध म्हणून काळे झेंडे दाखवत घोषणा देऊन निषेध केला. यावेळी गुंडाविरोधी पथक आणि भद्रकाली पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांनी तत्काळ येऊन घोडके यांना शांत राहण्याचं आवाहन करून अटक केली. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.
समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष गजू घोडके यांचा या ठिकाणी मनोज जरांगेंचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. त्यांच्या निवासस्थानी आपण पाहू शकता की सर्व पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे आणि
हा माणूस दादागिरी करत आहे. अशा दादागिरीला कुठल्याही प्रकारचं आम्ही घाबरणार नाही. मी एक दिवस नथुराम गोडसे होईल आणि निश्चित या नथुराम गोडसे होईल जरांगे पाटील, मी नथुराम गोडसे होईल, नथुराम.
आपण पाहू शकता की मनोज जरांगे यांचा जाहीर निषेध गजू घोडके यांनी निवासस्थानापासून केलेला आहे. आणि मोठ्या